बऱ्याच वेळा लोक हेल्थ इन्शुरन्स घेणं टाळतात, कारण त्यांचे जुने आजार किंवा भूतकाळातील काही अशा घटना असतात की त्या हेल्थ इन्शुरन्समध्ये कव्हर होणार नाही किंवा एखादा हेल्थ इन्शुरन्स जर त्यांनी घेतला असेल तर त्याच्यामध्ये त्यांना फारसं काही बेनिफिट भेटलं नसेल. हा मुद्दा पहिला. दुसरा मुद्दा असा की हेल्थ इन्शुरन्स घ्यायचा आहे पण कुठून घ्यायचा, कसा घ्यायचा, कधी घ्यायचा आणि त्याबद्दल गायडन्स त्यांना प्रॉपर भेटत नाही, त्याबद्दलची माहिती त्यांना भेटत नाही, म्हणून काही लोक हेल्थ इन्शुरन्स घेणं टाळतात. परंतु तुम्हाला एक सांगू का, जर तुम्हाला ऑनलाईन नॉलेज असेल, तुम्हाला ऑनलाईन सगळ्या गोष्टी, वेगवेगळ्या इन्शुरन्स कंपन्यांचे ॲप माहीत असतील तर तुम्ही ऑनलाईनसुद्धा जाऊ शकता. दुसरी गोष्ट, जर तुम्हाला एजंटमार्फत किंवा एखादा तुमच्या ओळखीचे नातेवाईक किंवा तुमच्या जवळपासचे जे काही हेल्थ इन्शुरन्स काढून देतात त्याबद्दल तुम्हाला ते माहिती देतील, गायडन्स देतील, ओळखीच्या लोकांसोबत तुम्ही कनेक्ट व्हा आणि तिकडून सुद्धा तुम्ही हेल्थ इन्शुरन्स घेऊ शकता. तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे हेल्थ इन्शुरन्स घेताना कोणत्या कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या असतात आणि कोणत्या गोष्टी तुम्हाला माहीत असाव्यात त्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. नमस्कार, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, नक्कीच तुम्हाला हेल्थ इन्शुरन्स घेण्याबद्दल माहिती मिळणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वय. आता कोणत्या वयामध्ये हेल्थ इन्शुरन्स घ्यायचा बरं, कधी घ्यायचं बरं, हा सगळ्यांना पडलेला प्रश्न. तुम्हाला एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगू का, तुम्ही यंग आहात, तुम्हाला कमी रोगाचा धोका आहे, तुम्हाला बाकीचे जे आजार असतात कमी वयामध्ये अजिबात नसतात, तुम्ही फिट असता, त्यामुळे तुम्हाला जेवढ्या लवकरात लवकर हेल्थ इन्शुरन्स घेता येईल तर तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, प्रीमियम हा खूप कमी लागतो. तुम्हाला माहिती का, बऱ्यापैकी कंपन्या आता साठ नंतर हेल्थ इन्शुरन्स देणं नाकारतात. त्यामुळे काय होतं ना, तुम्ही आत्ता चांगलं तुमचं जे काही रनिंग एज आहे त्याच्यामध्ये तुम्ही हेल्थ इन्शुरन्स नक्की घ्या. नंबर दोन, वेटिंग पिरियड. प्रत्येक पॉलिसीमध्ये वेटिंग पिरियड वेगवेगळ्या गोष्टींसाठी दिलेला असतो. कोणत्या काही काही पॉलिसीमध्ये आठ महिन्याचा वेटिंग पिरियड, काही मै काही पॉलिसीमध्ये दोन वर्षाचा वेटिंग पिरियड, काही पॉलिसीमध्ये एक वर्षाचा वेटिंग पिरियड. आता ह्या वेटिंग पिरियडबद्दल काय सांगायचं तर तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला माहीत नसेल, तुम्ही जर समजा पॉलिसी काढली आहे, दोन महिने झालेत आणि तुम्हाला लगेच डोळ्याचं ऑपरेशन करायचं आहे किंवा तुम्हाला डिलिव्हरीसाठी लगेच खर्च हवा आहे, तर तसं होत नाही. प्रत्येक पॉलिसीमध्ये वेगवेगळा क्रायटेरिया असते. एक विशिष्ट काळ गेल्यानंतर तुम्हाला ती पॉलिसी त्याचा फायदा घेऊन देते. आता तुम्हाला मॅटर्निटी बेनिफिट घ्यायचा असेल तर त्याच्यामध्ये कमीत कमी नऊ महिन्यापासून ते तीन वर्षाचा वेटिंग पिरियड काही काही पॉलिसीमध्ये असतो. सांगायचं तात्पर्य एवढंच, ज्या पॉलिसीमध्ये कमीत कमी वेटिंग पिरियड आहेत आणि खूप साऱ्या आजारांना कव्हर होता येतं असा पॉलिसीचा जो काही प्रकार आहे तो तुम्ही नक्की घेऊ शकता. ठीक आहे.
त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे डे केअर ट्रीटमेंट. आता काही सर्जऱ्या ज्या मायनर असतात, म्हणजे समजा छोटंसं ऑपरेशन झालं किंवा डी नी प्रोसिजर झाली, कॅटरॅक्ट पोस्ट प्रोसिजर झाली, त्यासाठी जास्त काळ हॉस्पिटलमध्ये थांबण्याची गरज असते, त्याला डे केअर ट्रीटमेंट असं म्हणतात. आता काही पॉलिसीमध्ये डे केअर ट्रीटमेंट अलाउड होते, पण ती कधी होते? वेटिंग पिरियड कव्हर केल्यानंतर. त्यामुळे हा डे केअरचा मुद्दा तुमच्या पॉलिसीमध्ये कव्हर आहे का हे नक्की चेक करा. त्यानंतर प्री पोस्ट हॉस्पिटलायझेशन. कसं होतं, बऱ्याच वेळा ज्यावेळेस तुम्ही ॲडमिट असता त्यामध्ये जे काही तुम्ही गोळ्या औषधं किंवा जे काही लॅब टेस्ट करता, ज्या काही हेल्थ रिलेटेड गोष्टींसाठी जो काही खर्च होतो तो त्या पॉलिसीमध्ये बऱ्यापैकी कव्हर होतो. परंतु तुम्ही ज्यावेळेस घरी जाताना जे काही मेडिसिन घेता त्यावेळेस तुम्हाला मात्र पैसे द्यावे लागतात, त्याला पोस्ट हॉस्पिटलायझेशन असं म्हणतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला थोडंफार बरं वाटत नाही आहे, तुम्हाला त्रास होतोय त्यावेळेसच तुम्हाला डॉक्टर ॲडमिट व्हायला सांगतात. परंतु त्याच्या आधीची गोष्ट म्हणजे तुम्ही ज्यावेळेस डॉक्टरांकडे जाता तुम्हाला सर्दी खोकला ओ पी डी ट्रीटमेंट दिली जाते, त्याला प्री हॉस्पिटलायझेशन असं म्हणतात. तर हे दोन्ही गोष्टी तुमच्या पॉलिसीमध्ये कव्हर होत आहे का हे नक्की चेक करा. त्यानंतर येतं नो क्लेम बोनस. आता बऱ्याचदा असं होतं काही काही पॉलिसीमध्ये किंवा तुम्ही एखादी पॉलिसी घेतलेली आहे त्याच्यामध्ये तुम्ही वर्षभर एकदम फिट आहात, तुम्हाला हॉस्पिटलमध्ये जायची गरजच नाही पडलेली, दोन वर्ष झालं, तीन वर्ष झालं, तुम्ही हप्ते भरताय हप्ते भरताय, त्यामध्ये पॉलिसीमध्ये तुम्हाला एक चांगलं विशिष्ट बेनिफिट दिलं असतं, ते म्हणजे नो क्लेम बोनस. अशी पॉलिसी तुमच्या नो क्लेम बोनस म्हणून बेनिफिट देते का हे तुम्ही नक्की चेक करा. त्यानंतर येतं नेटवर्क हॉस्पिटल. आता तुम्ही जी पॉलिसी निवडली किंवा तुम्हाला जी पॉलिसी घ्यायची ती तुमच्या आजूबाजूच्या हॉस्पिटलमध्ये कव्हर होते का, कॅशलेससाठी ती बेनिफिट देते का? आता तुम्ही पॉलिसी घेतली आणि लगेच तुम्ही शेजारच्या हॉस्पिटलमध्ये गे गेलात, हे तर बऱ्याच वेळा होतं, परंतु तुम्ही पॉलिसी घ्यायच्या आधीच तुमची जी पॉलिसी आहे त्या हॉस्पिटलमध्ये कॅशलेस ट्रीटमेंट देण्यासाठी योग्य आहे का हे चेक करणं तितकंच महत्त्वाचं. कारण बऱ्याच वेळा असं होतं, एखादं हॉस्पिटल त्या कंपनीसोबत टायअप नसतं, इम्पॅनलमेंट प्रोसिजर झालेली नसते किंवा कनेक्टिव्हिटी नसते, त्यामुळे तुम्हाला काय करावं लागतं, सगळे पैसे आधी भरावे लागतात. त्याच्यानंतर जो काही फॉर्म भरलेला असतो, म्हणजे दिलेला असतो फॉर्म रिएम्बर्समेंटचा, त्यामध्ये सया ज्या काही गोष्टी असतात, ॲडमिशन डिस्चार्ज समरी अशा काही गोष्टी असतात त्या अटॅच करून तुम्हाला त्या पुढे कंपनीला द्याव्या लागतात. त्यानंतर एक दोन महिन्यांनी तुमच्या अकाउंटला पैसे येतात. ह्या गोष्टी टाळण्यासाठी कॅशलेस हॉस्पिटलायझेशनसाठी तुम्हाला नेटवर्क हॉस्पिटल पाहणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतरचा मुद्दा आहे इंडिव्हिज्युअल पॉलिसी घ्यायची का फॅमिली फ्लोटर पॉलिसी घ्यायची. कसं होतं, बऱ्याच वेळा इन्शुरन्स कंपन्या ज्या काही जे काही जॉब करतात, नोकरी करतात त्यांना बऱ्यापैकी इन्शुरन्स देतात, परंतु त्यांचे लिमिटेड गोष्टी असतात, दोन लाख, तीन लाख, पाच लाख आणि काही लिमिटेड व्यक्तींनाच ते पॉलिसी देतात. म्हणजे तुम्ही, तुमचे मिस्टर, तुमचा मुलगा, फक्त तीन जणांचाच कव्हर देतात, परंतु तुमचे आईवडील, तुमची बहीण किंवा तुमच्या घरातल्या मेंबरसाठी तुम्हाला एक वेगळा सेपरेट कव्हरेज घ्यावा लागतो. त्यासाठी फॅमिली फ्लोटर नावाचा ऑप्शन खूप छान आहे. तो वैयक्तिक पॉलिसीमध्ये सुद्धा येतो. वैयक्तिक पॉलिसीमध्ये जर तुम्ही तो प्लॅन घेतला तर तुम्हाला एक सगळ्यांचं मिळून एकच रक्कम द्यावी लागते. परंतु या केसमध्ये सुद्धा दुसरी गोष्ट, एखाद्या व्यक्तीला काही आजार आहेत किंवा जुने आजार आहेत, त्याच्यामध्ये त्या व्यक्तीला हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर बऱ्यापैकी खर्च होणार आहे असं तुम्हाला सुरुवातीलाच वाटतंय, तर त्या व्यक्तीची तुम्ही सेपरेट पॉलिसी घेऊ शकता आणि सेपरेट त्याचा प्रीमियम भरू शकता. फक्त त्या केसमध्ये वेगळी तुम्ही पॉलिसी काढली तरच. परंतु फॉर्म फॅमिली फ्लोटर पॉलिसीमध्ये कसं होतं ना, बऱ्यापैकी सगळ्यांचेच एकट्टी प्रीमियम तुम्ही देता. प्रत्येकाची पाच पाच लाखाची किंवा तीन तीन लाखाची पॉलिसी काढण्याची गरज नसते. त्यामुळे हा ऑप्शन तुम्ही नक्कीच अनुभवा आणि नक्कीच पहा. पुढचा मुद्दा कव्हरेज. कसं होतं, प्रत्येक वेळेस पॉलिसी घेताना आपल्याला थोडंसं असं वाटतं, बापरे दहा लाखाची पॉलिसी घेतलं तर एवढा मोठा प्रीमियम, पाच लाखाची पॉलिसी घेतली तर हा छोटूसा प्रीमियम. परंतु तुम्हाला खरं सांगू का, जेवढ्या जास्त मोठ्या प्रीमियमची किंवा चांगल्या कव्हरेजची जर तुम्ही पॉलिसी घेतली ना, तुम्हाला बेनिफिट हे भरघोस येतात. प्रत्येक पॉलिसीमध्ये वेगवेगळे कव्हरेज असतात. आता एखाद्या पॉलिसीमध्ये समजा डेंटल ट्रीटमेंट आहे आणि दुसऱ्या पॉलिसीमध्ये डेंटल ट्रीटमेंट नाही, आणि तुम्ही जेव्हा पॉलिसी घेतली त्याच्यामुळे डेंटल ट्रीटमेंट नाही बरं, परंतु तुम्ही हॉस्पिटलाइज झालाय, त्यावेळेस तो क्लेम रिजेक्ट होतो, तो तुम्हाला क्लेम मिळत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला वेटिंग पिरियड पुढे तुम्ही गेलाय का, वेटिंग पिरियड तुम्ही तो कव्हर केलाय का, त्याच्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त कव्हरेजवाली पॉलिसी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. प्रत्येक पॉलिसीमध्ये वेगवेगळी टर्म कंडिशन असतात, तर कोणत्या पॉलिसीमध्ये काय आहे, कोणत्या पॉलिसीमध्ये कोणते आजार कव्हर होतात, कोणत्या पॉलिसीमध्ये काय काय बेनिफिट आहे, हे तुम्ही अगदी छोट्या छोट्या गोष्टी अभ्यास करणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यानंतरचा मुद्दा येतो रूम रेंट. आता तुमची पॉलिसी समजा एखादी पाच लाखाची पॉलिसी आहे तर तुम्हाला daily per room room rent काय आहे पाच हजार. परंतु तुम्ही असे म्हटले नाही, मला ही दुसरी जी रूम आहे ना ती खूप छान आहे आणि ती तीच मला रूम पाहिजे. त्याच्यानंतरचा मुद्दा येतो रूम रेंट किंवा कॅपिंग. आता समजा तुम्ही जी पॉलिसी घेतली आहे त्याच्यामध्ये कॅपिंग किती आहे. समजा तुम्हाला एखादी हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर एक स्टँडर्ड चांगली रूम आवडली आणि तुम्ही हट्ट केला की नाही मला तीच रूम हवी, मला तिथेच राहायचं आहे, परंतु तुमच्या पॉलिसीमध्ये ती कवर आहे का हे तुम्हाला माहिती आहे का? समजा ती रूम आहे सात हजाराची आणि तुमच्या पॉलिसीमध्ये फक्त पर डे रूम रेंट आहे तीन हजार, तर तुम्हाला वरचे जे काही पैसे आहेत ते तुम्हाला स्वतः पदर भरावे लागतात. त्याच्यामुळे प्रत्येक पॉलिसीमध्ये क्रायटेरिया वेगळा असतो. त्यामुळे तुमच्या म्हणण्यानुसार जर तुमची पाच लाखाची पॉलिसी आहे आणि तुमचं समजा बिल सात लाख रुपये झालेलं आहे तर ते शक्य नाही आहे. तुम्हाला ज्या पॉलिसीमध्ये ते जेवढे बेनिफिट आहे ते तेवढेच दिले जातात. त्यामुळे कमीत कमी कॅपिंगवाली पॉलिसी घेणं आणि जास्तीत जास्त तुम्हाला रूम रेंट भरता न येणं अशी पॉलिसी तुम्ही नक्की निवडा. किंवा कधी कधी काय होतं, डिस्चार्ज करताना ज्यावेळेस फायनल अप्रुव्हल येतं त्याच्यामध्ये बऱ्यापैकी गोष्टी असतात की तुम्हाला दहा टक्के पेमेंट को पेमेंट आहे, तुम्हाला वीस टक्के को पेमेंट आहे. को पेमेंटवाली पॉलिसी शक्यतो तुम्ही निवडूच नका, कारण तुम्हाला माहीत नाही किती बिल होणार आहे, पाच लाख, दहा लाख किंवा दहा हजार. शक्यतो ज्या पॉलिसीमध्ये कॅपिंग नाही आहे, को पेमेंट नाही आहे, अशी पॉलिसी शंभर टक्के निवडा. तर मंडळी, हे होते इन्शुरन्स घेण्यासाठी महत्त्वाचे मुद्दे. शेवटपर्यंत साथ दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बऱ्यापैकी माझ्या अनुभवानुसार मी तुम्हाला नॉलेज देत असते, तर तुम्ही मला इन्स्टावरती पण फॉलो करू शकता. त्याचबरोबर हा व्हिडिओ खूप जणांकडे शेअर करा, म्हणजे जेणेकरून हेल्थ इन्शुरन्स घेताना त्यांना मदत होईल, त्यांना सहाय्यता मिळेल. धन्यवाद.